23 फेब्रुवारी 2022 रोजी महापालिका सभागृहाची मुदत संपली आणि प्रशासकीय कामकाजाला सुरुवात झाली. त्यामुळे नगरसेवकांचे मानधन, त्यांचा वार्षिक वॉर्डवाईज निधी, महापौरांचा ऐच्छिक निधी, पदाधिकाऱ्यांसाठी वाहने, इंधन आणि सेवेतील कर्मचारी अशा सर्व बाबींवर गेल्या 4 वर्षात 238 कोटी रुपयांचा खर्च वाचला. या पैशातून विकास कामे अपेक्षित असताना तो भलतीकडेच गुंतवण्यात आल्याचे प्रशासनाने सांगितले. गेल्या 3 वर्षांच्या प्रशासकीय कामकाजाकडे कटाक्ष टाकल्यास एक नवीन रस्ता नाही, सुरळीत पाणीपुरवठा नाही. लोकांचा पैसा लोकांच्या सुविधांवरच खर्च करण्यासाठी लोकशाही पद्धतीने लोकप्रतिनिधी ही संकल्पना दिली. त्यांचे अधिकार संपुष्टात आल्यानंतर लोकसेवक म्हणून अधिकाऱ्यांकडे पाहण्यात येते, परंतु त्यांनी सरकारी कामच दाखवून दिले. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे शहरात खड्ड्यातून जाणारे रस्ते, 5 ते 6 दिवसाआड होणारा पाणीपुरवठा.